मालेगावामध्ये मोठ्या प्रमाणावर जन्मदाखला घोटाळा झाल्याचे समोर येत आहे. या संदर्भात भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी आवाज उठवल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून कारवाई केली जात आहे. या प्रकरणाची तपासणी आणि चौकशी करत पोलीस संशयितांना अटक करत आहे. या प्रकरणी आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे. याबाबत किरीट सोमय्या यांनी ट्विट करत याबाबत माहिती दिली. मालेगाव पोलिसांनी महापालिका 1084 जन्मप्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी महापालिका प्रभाग अधिकारी फयाज आणि लिपिक वाल्मिक खरे यांना अटक केली आहे. तसेच संशयित आरोपी सिराज याने खोटे बनावटी कागदपत्राद्वारे जन्मप्रमाणपत्र मिळवले म्हणून त्यालाही ताब्यात घेण्यात आले आहे, अशी माहिती किरीट सोमय्या यांनी दिली. मालेगावातील आतापर्यंत 3977 जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आले असून या घोटाळ्याप्रकरणी सुमारे 60 जणांना अटक करण्यात आली असल्याचे सोमय्या यांनी सांगितले.